जशी उठल्या तसं तिचं तोंड बंद नाही, अशी बडबड करती बापरे, जणू की तीच जगावेगळी कामाला चालली. त्या आणि त्यावरच्या त्या कमेंट वाचून तर ती तो तिच्या व्हिडिओ खालच्या कमेंट वाचून तिला अजून ती झाडावर चढली आहे. माझ्या मागं तिची kit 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 नुसती. बघा इकडं जगावेगळी चालली की काय, तुझी एकटी जाते की काय. त्रिशाचा लुक बघा. ए इकडं बघ त्रिशा, सगळ्यांना हाय कर. तो दळण तू जास्त उचलल्यामुळं दुखत असेल असं म्हणतात सगळ्या ताईनं कमेंट केलेले. काय तू व्हिडिओत बोलले असेल, मी काय तुझा तो व्हिडिओ बघाय नाही. तिनं शिकायले आता अपलोड करायचं, पण फक्त टायटल वगैरे देताना कधी तर ती सांगती किंवा कोणाकडनं ती काल त्या पोरीनं पण बनवून दिला होता वाटतं. शिकलंय तिनं टायटल पण कसं बनवायचं, फोटो घेतीन त्यावरती ऑडिओ टेक्स्ट करून टाकते ती. माझे कपडे ठेवत जा तू, धुत जा तुझं तुझं, पण बडबड करत जाऊ नको.
आ, धुतलेला गप बसा, उगा बडबड करू नका.
अहो, झालं ना मग बडबड का लावली होती माझ्या मागं?
न पोणी कोण भरणार आहे?
गाल मारती का काय, देईल दगड टाकून. मम्मीचा उपवास आहे ग, त्यामुळं आहे ते. आता काय झालंय, मला वाटाना बरं, मला खोकला पण झालाय, सर्दी पण झाली आहे, छातीत दुखतंय सारखं. कसं माझ्या अगं थांब ना तरी तुला बांधून देऊ. सारखं कसं मग छातीत दुखतंय डाव्या साईडला, यावेळेस दुखतंय उजव्या साईडला. ते वाकून काम आहे, खांद खांदायचं काम. मग ते टिकाव सारखं हाणून हाणून इथं दुखत होतं पहिलं, खांदा दुखला दोन दिवस आणि रा म्हणजे रात्रीपासून छातीत दुखायले. मी तर लय वैतागलोय जीवनाला, असं वाटतंय <laughs> जावं वरी कुठं तरी निघून, सगळ्या जबाबदाऱ्यातून मुक्त. ये इकडं माझ्या मांडीवर बस. आ
आबा उठ होते ते पाईप लेन आले की.
आत्याला हाय कर ग बाया, आत्याला हाय कर ग, हाय करायचं, हाय काका हाय. बोकांडीच बसती का काय, तुला काय एवढा रस्ता नाही का इकडून जायला? मुद्दाम करायली कामाला, जणू तूच जगा वेगळी चालली.
हा.
हा रात्री उपाशी झोपल्यागत झोपलोय मी. काय झालं ग व्हिडिओचा काय प्रॉब्लेम आला तुला? ती आमची सूनबाई, ती पण येते कामाला. तिचा काल मोबाईल हरवला आणि माझ्याच मागं लागली. मला येते हसायला, ती हुडकत फिरायली त्या तिथं फॉरेस्टमध्ये. मग मी हसलो, तिला वाटलं माझ्या जवळच आहे मोबाईल. पण आम्ही तिथं नाश्ता करताना तिचा मोबाईल मी बघितला होता. मी असं म्हटलं होता हिच्याजवळ मोबाईल, तिला वाटलं माझ्याकडंच आहे, लागली की हुडकायला. मग तिनं आली, तिनं म्हणली त्या मोबाईलचा नंबर आहे का? म्हणलं माझ्याकडं नाही. घरी फोन करायला लावला आणि मग तिथं फोन केला आणि त्याला म्हटलं फोन कर त्या मोबाईलवरती, तर तो मोबाईल स्विच ऑफच यायला की. हिला वाटायचं की माझ्या क- जवळच आहे. संध्याकाळपर्यंत वाटलं हिला माझ्या जवळच आहे, पण तो मोबाईल होता दुसऱ्यापाशीच. मग त्यांनी संध्याकाळी दिला त्या आमच्या वहिनीकडं. पाणी भरायली, पाणी कुठून काय विहिरीतनं आणाना गेली. एवढं राग करू नको. एकच गोट घातली हिला. दोन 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 हिरव्या बांगड्या घाल ना पूजा हिच्या हातात.
पप्पा, हे घे. हे गो मम्मी हाय.
अजून एक राहिलंय. अगं त्रिशा, आत्या काय म्हणती, काका म्हणतोय ये पुणे मुंबईला आम्ही फिरू.
हे गो. हे गो. हे गो. हे गो.
जायचं का पुण्याला गणपती बाप्पा बघायला?
हे गो.
बघू.
हे गो. हे गो. हे गो.
आईचं चा- ए तो काढ पैप आर्यन.
हे गो. हे गो. काका समजायचं आपण.
आईचा चॅनल आईचा चॅनल जर तुझ्या मम्मीचा मोनेटाईज झाला की जाऊ की.
काका समजायचं.
अरे नीट ना.
किती दिवस लागतील पूजा तुला मोनेटाईज करायला?
काका समजायचं.
हम्म.
काका सांग.
काय माझ्या हातात आहे का ते विचार?
कोणाच्या हातात आहे मग?
अय, नीट कर रे पीप.
पलीकडे सरक पाईप ना पाय काढ.
पप्पा.
कोणाच्या हातात आहे का? होय.
काका समजायचं आपण.
अगं चॅनल मोनेटाईज होण्याचं कोणाच्या हातात आहे? पळ रोहन, पळ पळ. आर्यन, अं, चौदाचा झाला काय पाठ? त्याला पहिल्यापासूनच तेरापर्यंत पाठ आहे बरं का, पाड आहे. आणि मला म्हणतंय सरांनी म्हटलंय पंधरापर्यंत करायला. म्हणलं दोनच राहिलेत की. मला मार बसायचं तुमच्या मनात आहे, इथं लय कालवा असतंय, मला एकांत कुठं तरी जाऊ द्या असं म्हणतंय. काल रोहननं एक मस्ती केली. रोहन पळाला सात वाजता शाळेत. मी त्याला म्हणतोय यार जाऊ नको एवढ्या लवकर, काय आहे शाळेवर काम, तरी पण पळाला जोरात. आणि तिथं गेला खेळायला लागला वाटतंय. आणि पोराचं म्हणजे दुसऱ्या एका पोराशी टक्कर बसली त्याची धडक जोरात. आणि हा डोळा इथं असा सुजून आलता असा. आम्ही इथंच होतो तवर परत आलता त्यानं अं, नऊ वाजायच्या टायमिंगमध्ये. आणि म्हटलं काय केलंय हे? म्हणला पडलोय मी. कसं पडला काय पडला तरी सांगा ना. आणि हिनं त्याला तेवढं लागलं पटमणी दिली चापट.
तुमने ना मा-
लय कामाची आहे ग तू, लय कामाची. व्हिडिओ चालू झालाय तसा काम दाखवायली इकडून तिकडं, नाहीतर मीच करतोय सगळा स्वयंपाक. मीच केलंय स्वयंपाक, मी केलाय, किती तर काम केलंय मी. सकाळी पाचला उठलोय.
हा.
ये की ये. जसा माझा चॅनल सुरू झालाय तशी व्हिडिओतच नाही येत.
पीप करतात.
फक्त भांडणं काढायला येतंय तुला. थोडंसं लेट म्हणजे आता मला रात्री झोपच लागली नाही लवकर, उठलो थोडासा लेट, त्यात काय बिघडलं बरं?
तुमचं माझ्या व्हिडिओ तुमचा मुद्दा सांगणार आहे मी. रातभर काय खेळता काय करता?
तसलं रातभर काय
हम्म. ते मुद्दा सांग.
म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, येडी आहे ती. आज झोपलो कधी मी तीन वाजता, मग त्यामुळं थोडंसं लेट झालं उठायला. छातीत असलं दुखतंय माझ्या, मला सहन होईना. तरी पण आपलं वरवर स्ट्रॉंग असल्यासारखं आहे का नाही मी? पप्पी दे की. नाही देत. माझा आर्यनच माझा आहे पिल्लू. तुला चॉकी घेऊन देतो आ, चॉकलेट आ. तुला नाही आता चॉकलेट फिकलेट काहीच. पहिलं लय व्हिडिओत बोलायची, आता तिला लाज वाटते काय की. हो काकाचा फोन आलाय. दादा का याचा त्रिशाला बोला. ए त्रिशा, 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 ए त्रिशा, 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 कल्याणच्या काकाचा फोन आलाय. हो काकाचा फोन आलाय. हो का दादाला बोलती बरोबर, दुसऱ्या कोणाशीच नाही बोलत. हो कल्याणच्या दादाचा फोन, कल्याणचा काका तो फोन आलाय ग, काकाला बोल की. तिचं लक्ष त्या पोरीकडे आहे. जा, मस्ती करती तिथं तर काय, ती एकीकडंच असते आणि मी एकीकडं. अरे कापरतो ती दोरी काप त्याच्या पायातली.
थांब थांब पेशा.
बेबू वरला
अगं ही दोर बघलं ना काढा असं साईडने,
थांब रा, छोड
पायच कापतो का काय? अयो पिळा बसलाय.
तो म्हणे.
अशी काय माझ्या जवळ जवळ यायली, जरा लांब हो की.
दोला
दिवसा ढवळा इथंच आहे.
ऐ बसा उग गप तुला काय परत का
बसाव ग गप. कामाची ना काजाची दुश्मन अनाजाची, एक पण काम करत नाही.
आ मम्मी हात
किती काम केलंय मी सकाळी उठल्यापासून.
हा लय काम केलं नुसते
आर्यन आणि मी दोघांनी मिळून लय काम केलं.
मला पैसे देऊन जावा,
आर्यन माझ्याकडं
शोभा देव देव
शंभर रुपये देऊन जावा.
दवाखान्यात जायला पैसे नाही, नाही तर मी सकाळी उठल्या उठल्या गेलो असतो दवाखान्यात.
हा दोघांना गेलं होतं काय तुम्हाला काय सण होईना गेलं असेल तुम्हाला.
मला सहन व्हायना गेलं, एवढं दुखायलंय.
आ, दोन दोन भाकरी खाऊन
बघा खाणंच माझं एवढं आहे, अर्धी जरी खाल्ली आणि एक जरी खाल्ली तरी दोनच खाल्लो बाबा.
झाले चपाती घेतलं नाही का हातात आणि शिळ्या भाकरी खाल्ला.
मग काय करायचं? काय झालं रात्री हिनं ह्यानं आठवण करून दिली. आल्यापासनं कवापासनं हिनं बसली, भाजी बनवली आणि बसली आणि म्हणली भाकऱ्या हाय त्या म्हणली. आणि पुन्हा जेवाय चला जेवाय चला दिली हाक तिनं. येऊन बसलो आम्ही, आणलं सगळं उचलून आम्ही एक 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 सामान. कुणी पा पाणी आणलं, यानं पाणी आणलंय, पराती आणल्या, ती
हा आणि तुम्ही
भाकरी
भाकरी आणल्या, आणि तू फक्त भाजीच घेऊन आली. लगे हा करू नका. बसलो आम्ही खायला.
सोडलं आणि त्यात चपात्याच नाही त्या की तीनच चपात्या. मग बाबांना दोन दिल्या
चार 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 होते.
आणि मला हा चार होत्या बरोबर. बाबांना दोन दिल्या, मला एक दिलं, ह्या ह्याला एक दिलं. आणि ती बसली की अशीच म्हणली मी भाकरी करते म्हणली. मग तिला म्हटलं मी नको करू आता, शिळ्या असतील तर आण. मग ती बोलली शिळ्या पण नाही म्हणली. तिथं वहिनीनं खूप ठेवल्या होत्या. हिला म्हटलं जा तिथल्या आण खाऊ म्हणलं.
खोटं बोलता का नाही? मी बघितले होती का भा भाकरी आहेत का नाही तर. तिलशाला रे शिरा बनवून कोण खाऊ घातली?
मग ते कुठं काय म्हणतोय तुला मी, भाकरीच नव्हत्या पण तू काय बोलली चपात्या हाय त्या, तिथनं पण परत आल्या तर आतमध्ये आहे त्या.
हा, लक्ष मी काय लक्ष बघितलं ना.
मग तिथनं परत आलेल्या गायबच झाल्या. कुठं गायब झाल्या त्या तिलाच माहित. आणि मग तिथल्या आणल्या शिळ्या भाकरी आणि त्या खाल्लं पुन्हा आम्ही. बाबांना दिली चपाती, ती माझ्याजवळ होती ती पण दिली त्यांना. परत त्यांनी त्या दोन खाल्ल्या वाटतंय. मग माझ्याजवळ जे होती ती पूजाला दिलं. अं, थोडा खाल्लं होतं त्यातून मी, आर्यननं एक चपाती खाल्ली. आणि रोहन तर काय आलाच नाही. शिरा बनवला होता रोहननं, ते एवढा शिरा खाल्ला गेला तो पण. त्रिशानं पण एवढा एवढा शिरा खाल्ला माझ्या हातानं. मला म्हणली तुमच्या हातानं खाते असं. जागा कमजोर असल्यामुळे, जागा हाय पण लांब आहे. मग तिकडं बांधायचं म्हणलं की खूप खर्च होणार. आपल्याकडं ना पैसा ना पाणी नाही. इथं लय वैतागलोय मी. असा कालवा असतो की बापरे, व्हिडिओ जर असला मग तर मुद्दाम शिवीन गाळण आरडान ओरडा चालूच होतंय. पण नाविलाज आहे सध्याला. आपलं ह्यो एक शेड एवढा कोणता ह्यो, हे इकडं दुसऱ्याचं हे चालू आहे ते मीच देऊन टाकलं. ही जागा होती तेव्हा तेव्हा नाही समजलं, पण आता पश्चाताप होतो त्या गोष्टीचा की आपण दिली, आपण दिलं नसतं तर आपलं आपलं एकदम परफेक्ट झालं असतं. तिथं आपली एक रूम, इकडं अलीकडं दुसऱ्याच आहे. बोलत नाही आम्ही कोणाशी. कशी करते नखरा बघा की. चल बाय कर, व्हिडिओ लांब लाग. चल, जर कोणी व्हिडिओ लास्ट पर्यंत बघितला असल, आयो बघा मी देत नाही अशी म्हणते. दे की ग, दे की आत्याला. अय आत्या खा, दे ग आत्याला, दे ग. नाही देतो की आत्या खा, आत्या खा शाबू. चला, जर लास्ट पर्यंत कोणी बघितला असेल तर त्यांनी त्रिशाचा उल्लेख करा त्यांच्या कमेंटमध्ये.
अगं
तुमच्या कमेंटमध्ये त्रिशाचा काही पण उल्लेख जर आला तर ओळखणार मी. देतो ग माय थांब. तर त्यांनी लास्ट पर्यंत बघितलाय म्हणून बघत जावा लास्ट पर्यंतच व्हिडिओ. पूजाच्या चॅनलवरचे पण लास्ट पर्यंत बघत जावा.
आणि तिचं चॅनल अजून काही जणांना माहीत नसल तर माझ्या प्रत्येक व्हिडिओला तिची कमेंट असते. अगं थांब, अं, तिची कमेंट असते आणि त्या कमेंटला मी पिन केलेला असतोयच. अं, तिच्या चॅनलचं नाव आहे पूजा Netaji chavan. डी पीमध्ये आमच्या तिघांचा फोटो आहे, माझा, त्रिशाचा आणि पूजाचा.
आणि माझा
तुझा नाही,
अं.
तुझे व्हिडिओ आहेत की. चल बाय कर.
मी मो मी मोबाईल फोन टाकतो. बाय.
मोबाईल फोडून टाकतो, थांब तुलाच फोडून टाकतो मी.